नुकत्याच जाहीर झालेल्या पुणे कारागृह पोलीस पदांच्या परीक्षेत कोल्हापुरातील वागरे पाटील फाउंडेशनचे तब्बल 11 विद्यार्थी निवडले गेले. हे सर्व विद्यार्थी गुणवत्ता यादीत उच्चस्थानी आहेत. या यशस्वी विद्यार्थ्यांचा फाउंडेशनच्या वतीनं नुकताच सत्कार करण्यात आला.
सरकारी नोकर भरतीची फॅक्टरी अशी कोल्हापुरातील वागरे पाटील फाउंडेशनची ख्याती आहे. 2024-25 या वर्षात पोलीस भरती, आर्मी स्टाफ सिलेक्शन, तलाठी, ग्रामसेवक अशा विविध स्पर्धा परीक्षांमध्ये तब्बल फाउंडेशनचे 174पेक्षा अधिक उमेदवार निवडले गेले आहेत. तर आजपर्यंत एकूण 644 उमेदवार सरकारी सेवेत दाखल झालेत. अचूक मार्गदर्शन, काटेकोर सराव आणि वैयक्तिक लक्ष या वैशिष्ट्यांमुळे वागरे पाटील फाउंडेशननं आपला ठसा उमटवलाय. कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील काळकाई गल्लीमध्ये असलेल्या फाउंडेशनचे 11 उमेदवार नुकत्याच झालेल्या पुणे कारागृह पोलीस भरती परीक्षेत निवडले गेले आहेत. त्याबद्दल या उमेदवारांचा सत्कार फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आला. या ठिकाणी ग्रामीण भागातील तरुण तरुणींना प्राधान्यानं प्रशिक्षण दिलं जातं. तसंच अनाथांना मोफत आणि गरीब गरजू विद्यार्थ्यांना सवलतीत प्रशिक्षण दिलं जात असल्याचं संचालक ज्ञानेश्वर वागरे पाटील यांनी सांगितलं. यावेळी राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षक सागर बगाडे यांनी निवडल्या गेलेल्या उमेदवारांचं अभिनंदन करून प्रेरणादायी मनोगत व्यक्त केलं. तर येत्या काही वर्षात फाउंडेशनतर्फे शेकडो विद्यार्थी सरकारी सेवेत दाखल होतील असा विश्वास प्रशिक्षक इसाक मुल्ला यांनी व्यक्त केला. संस्थेचे शारीरिक प्रशिक्षक सुरेश चेचर यांनीही विद्यार्थ्यांना करिअरविषयक मार्गदर्शन केलं. यावेळी राहुल चौगले यांच्यासह फाउंडेशनचे शिक्षक उपस्थित होते.